नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन असा ब्लॉग घेऊन आलेला आहे. तर आज आहे माझ्या भाच्याचं बारसं, म्हणजेच माझ्या भावाच्या मुलाचं बारसं. तर मी आणि वहिनी तसेच आमचा छोटूसा भाचा पण मस्त असं आम्ही सर्व रेडी झालेलो आहे. तर खूप छान गप्पा मारत होता तो माझ्याशी. तसंच आम्ही खूप छान असं डेकोरेशन पण केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता डेकोरेशन कसं केलं आहे. तर हे डेकोरेशन आम्ही घरी नाही केलं, तर जे डेकोरेशन बनवतात तर त्यांना आम्ही ऑर्डर दिली होती, तर त्यांनी हे डेकोरेशन बनवून दिलं आहे. खूप छान असं डेकोरेशन आहे, पूर्ण असं फुलांचं डेकोरेशन केलं आहे, लायटिंग वगैरे सर्व लावलेलं आहे. आणि हा आहे पाळणा आणि त्याच्यासमोरच लगेच नाव नेम प्लेट आहे. तर अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. खूप छान असं डेकोरेशन केलं होतं आणि गावीच आम्ही हे सर्व डेकोरेशन केलं होतं. तर त्यानंतर झाली आमची बारशाला सुरुवात. बारशासाठी नसतं भाऊ बहिणी वगैरे सर्व बाळ घेऊन आले बाहेर. भावाची वगैरे सर्वांची एंट्री झाल्यानंतर तिथे थोडं त्यांचं फोटोशूट वगैरे केलं आणि त्यानंतर वहिनीची ओटी भरली. म्हणजे आमच्या इकडे ओटी भरली जाते, म्हणजे सर्व जे काय बाळासाठी आणले तर ते वहिनीला बसवून तिच्यापाशी दिलं जातं. तर त्यासाठी आम्ही इकडेच पाट ठेवला, म्हणजे चौरंग बनवून स्वस्तिक बनवायचं आणि त्याच्यावरती पाट ठेवून द्यायचा आणि त्यानंतर त्यावरती वहिनीला बसवून सर्व लेडीज जे आलेले असतात तर त्या ओटी भरतात. बाळासाठी जे गिफ्ट आणलेलं असते तर ते दिलं जातं. तर अशा प्रकारे आमच्या बारशाला सुरुवात झाली. प्रत्येकजण आपापलं गिफ्ट देतात त्यांच्याकडे.
सर्व गिफ्ट देऊन झाले की त्यानंतर आमच्या इकडे बाळाचं नाव ठेवलं जातं. तर बाळाचं नाव हे आमच्या इकडे आत्या ठेवते. तर पाळण्यामधून त्याला काढून म्हणजे बोललं जातं, खूप काय ते नावं घेतली जातात. पाळण्यातून खाली खालून घ्यायचा, एकाने एकाने वरतून असा घ्यायचा त्याला. तर असं केलं जातं पाच वेळा. तर मी आणि माझी बहीण आम्ही दोघींनी त्याला पाळण्यातून काढला.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे. तोंडाला लावा की.
फोटो घ्या रे, फोटो काढा, फोटो काढ.
दोन्हीकडे आहे त्या, तिकडे एक पाहिजे आहे तिकडे.
हम्म. हा. घुगऱ्या खाल्ल्या, नाव घ्या आता.
माईक बिक बंद आहे का? माईक बिक द्या ना.
तिथं माईक चालूच नाही.
माईक चालू आहे की.
करा की चालू तेवढं त्यांच्या जवळ जाऊन.
माईक द्या ना मग. हे ते फोन करायसाठी
ठीक आहे, त्या पलीकडे हातात आहे बघ.
थांब थांब.
ए थांब थांब थांब.
बटन बंद केले.
मूठ घुगऱ्या द्या, शिवांशला खेळायला न्या.
आहे लहान ती.
खरं खरेच मारले. थांब थांब थांब. ए थांब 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 थांब. माईक बंद.
सरक सरक.
पोचतोय म्हणतोय.
हा, सांगा कोणाचं नाव ठेवताय?
बादशाचं बादशाचं
बच्चाचं नाव ठेवताय, पण नाव काढताय कुणाचं?
काय बघताय?
वाजता झाला लगेच. काय आता.
काय बघताय? काय बघताय तुम्ही?
दत्ताचं माणिक मोनी.
काय बघताय?
दत्ताचं माणिक मोनी.
लिंबू गार संग दत्ताच्या.
पहिल्या दिवशी जन्माला बाळ, कस सोन्याचा देतोय डाळ, पडला उजेड तीन ताळ, दिसले नेतारी दोन्ही डोळ, करती भक्ताचा परत बाळ दुरे तू.
कोणाची ओय एवढीच.
थांब.
दुसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री ग बाया उठा, खाली खोबर सागर वाटा, गर्भ केला म्या गाई सपेटा, आयव नारीचा आयर दुटा जुबा दुरे दू, आयव नारीचा आयर दुटा जुबा दुरे दू. तिसऱ्या दिवशी तिसरा रंग, रूप सावळ गोराई अंग, जसा जळकाता आपल्या घरात बाळा जुरे जू, लय स्वदे आपल्या घरात बाळा जुरे जू. सातव्या दिवशी सातवी कमाल, किती सोन्यारी मंडप लाल, चवी बाजूला चारी गोल, मधी चंदन होईल मोल, कृष्णा माडीवरती यशोदा डुला जुबा दुरे जू, कृष्णा माडीवरती यशोदा डुला जुबा दुरे जू. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुंड्या गळाने तीनाची साठ, चुकून गेल्या त्या पाण्याची वाट, काकाचा ढेर पुढील चट, श्रीकृष्णाची पाट्या त्या वाट जुबाळा दुरे जू, श्रीकृष्णाची पाट्या त्या वाट जुबाळा दुरे जू. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जशा गुंपिल्या मोत्यानी तारा, राधा कृष्णाला घाली ती वारा, चल यशोदे आपल्या घरात बाळा दुरे जू, चल यशोदे आपल्या घरात बाळा दुरे जू. दहाव्या दिवशी दहावीची रात्र, तेहतीस कोटी देऊ मिळून येतील, त्याच्या मुखी चंदन ज्योती, उतरून टाकी ती माणिक मोती जुबा दुरे जू, उतरून टाकी ती माणिक मोती जुबा दुरे जू. अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहून सेना झाली बाळाला दंग, पाचे हत्यारी राजाच्या संग जुबा दुरे जू. पाचव्या हत्यारी राजाच्या संगा जुबाळा जुरे जू. बारी आला सखे तरी बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नानाया परी, केली आरास नानाया परी, नाव घाली त्या दासी सुंदरी जुबाळा जुरे जू. नाव घाली त्या दासी सुंदरी जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी वाजला घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. ओटा वायानो सुंदवडा वाटा जुबाळा जुरे जू. ओटा वायानो सुंदवडा वाटा जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी केली शिंगार आले तानाजी मामा शेलार, असे शिवाजी शोभे सरदार जुबाळा जुरे जू. असे शिवाजी शोभे सरदार जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य शिवाजी होऊन आली, जय प्राप्ती राजाला दिली जुबाळा जुरे जू.
जडे.
जय प्राप्ती राजाला दिली जुबाळा जुरे जू. लावणी माळा काने कुंडली मोत्याच्या माळा, काने कुंडली मोत्याच्या माळा, गंध केसरी कंपाळी टिळा जुबाळा जुरे जू. गंध केसरी कंपाळी टिळा जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी सातवी करा जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्यांनी कुपीला मोत्याचा तुरा जुबाळा जुरे जू. त्याच्या कुपीला मोत्याचा तुरा जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी लावून मोठा झाला सेनापती तानाजी उठा, झाला सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवी तो पटा जुबाळा जुरे जू. हाती तलवार फिरवी तो पटा जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नवरत्नारीरा जशा गुंफेल्या मोत्याने तारा, जशा गुंफेल्या मोत्याने तारा, त्याच्या रूपाचा प्रकाश सारा जो बाळा झुरे जो, त्याच्या रूपाचा प्रकाश सारा जो बाळा झुरे जो. दहाव्या दिवशी रेशमी जिन फोटो काढावा वरती बसून जो बाळा झुरे.
काय बरं नाही, नाव घ्या. हा, अ, नका सांगू, लय पाठ आहे ती. हा, या या बाहेर या, पुढं यायचं असतं. या पुढं जवळ.
तर फायनली आमच्या बाळाचं नाव रिलीज केलं होतं आम्ही. म्हणजे आम्ही जेव्हा मी जेव्हा उक हे केलं तेव्हाच मी सांगितलं होतं नाव, पण कोणी ऐकलं नसेल तर हे लास्टला आम्ही ओपन केलं, तर त्यामध्ये तुम्ही नाव बघू शकता. तर माझ्या भाच्याचं नाव आहे शिवांश. तर आपला हा पण ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.